हाय, तर स्वागत है तुम्हारा मेरे न्यू व्लॉग में. तर बघा, आज सकाळी उठल्या उठल्या नाही का माझ्या डोळ्यांना थक्काच बसला, म्हणजे धक्काच बसला. तर बघू शकता, आमच्या इकडं असलं मस्त व्ह्यू, कसा भारी धुकं पडले, पुरा धुका धुकं हो गए. बघा, हो गए मतलब बघा कसलं धुकं धुकं झाले. आणि मी थोडा वेळ बघूनच हैराणच झाली, एवढी थंडी आहे ह्या आमच्या पुण्यामध्ये. तुमच्याकडे आहे की नाही, कमेंट में बता. और मेरी लड़की देखो, नीचे उठ के पढ़ाई भी कर रही है. तर बघा, माझी मुलगी आहे ना, माझ्या पहिलं उठून अभ्यासाला बसलेली. मग म्हटलं तिला डिस्टर्ब नहीं करते, चलो गार्डन में जाते हैं वॉकिंग के लिए. तो फिर गार्डन में गई फास्ट फास्ट फास्ट. ठंडी भी लग रही थी बहुत, फिर भी मैंने फास्ट फास्ट किया तो मेरे को बाद में पसीना भी आ गया था. तर आपला रुटीन नाही बंद करायचा. किती पण थंडी वाजू द्या, मी आपली रुटीन नाही बंद करणार आहे. आणि मग एक दिवस नाही गेलं ना, माझे खूप पाय जाम व्हायला लागलेत, म्हणून मी आता रोजचं करते. आणि थोडेसे पाय दुखत होते म्हणून थोडंसं बसले बसले बसले, थोडेसे असं मस्त टाइमपास केला गार्डनमध्ये. भारी वाटतं, सकाळी थंडी पण वाजते आणि असं भारी वाटतं नाही का बसायला. आणि मग एक मावशी अशा क्यूट आहेत, आजी, माहिती का, त्यांचं वय आहे 80 आणि ते एवढं भारी भारी सांगतात, म्हणतात माझं काहीच दुखत नाही आणि तुझं एवढं कसं काय दुखतं एवढ्या छोट्यापणी? आणि मी रोज त्यांच्याशी गप्पे मारत बसते. व त्या आहेत 70 वर्षाच्या. वो 70 साल के, फिर भी उनका कुछ भी नहीं दुखता. फिर मैं घर पे आई आणि बघा, आज बेत होता पराठे बटाट्याचे. मी रात्रीच करून ठेवते, म्हणजे सकाळी टेन्शनच नाही विचारून सगळ्यांना उद्या काय खायचं आहे म्हणून. तर मग असं बटाट्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे सालटे लगेच निघतात. आंघोळ वगैरे काहीच नव्हतं केलं मी, माहिती आहे, कारण की मला उशीर होत होता डबा करायला पोरांचा नाश्ते. पोरांना भूक लागली होती, म्हटलं बटाटे उकडून पीठ मळून, तोपर्यंत पीठ म म काय म्हणतात मुरतं तोपर्यंत नाही का. तर मी इकडे आंघोळ नाही केली. मैंने इधर नहाया नहीं था, फिर भी मैं इधर आटा गूंद रही हूँ. कुछ नहीं होता, एक दिन है ना. तो लेट हो गया, तो आजीला बोलत बोलत बसले ना. आणि असे मस्त थोडे थोडे फ्रेश, बघा माझ्या डोळ्यात थोडं असं थोडंसं एन्जॉय करायचं, खुशी राहायची. मग पीठ मळलं आणि मग फायनली जाऊन आंघोळ करा. आणि दोन्ही गाऊन माझे सेमच झाले. तो निळा आहे, हा काळा, ह्यो निळा आहे, तो काळा आहे. <laughs> तर मग मस्त अशी आंघोळ केली, तेवढी थंडी वाजत होती. मग मग लगेच दिया बत्ती किया मैंने इधर. दिया बत्ती के बिना कुछ नहीं, भगवान के बिना कुछ भी नहीं. पहले भगवान, फिर खाना पीना. फिर आलू तो बना के रखा था मैंने उबाल के. तो फिर मैंने नहीं किया, ह्याच्यामध्ये 3 इन 1 है ना, तो मेरे को एक वाला बहुत अच्छा लगता, तो उसमें चूस चूस करके मैंने ये अगरबत्ती बहुत नाही का असं मंदिरात सारखे फील होतं घरात आलं की. आणि आज हार वगैरे नाही, असं दिवाबत्ती केली मी. तर बघू शकता, अशी मस्त रोजची माझी दिवाबत्ती असती. रोज दिया बत्ती करने का पहले. फिर मैंने इधर दिया बत्ती कराया. मेरी लड़की ने मोबाइल पकड़ा था, तो देख सकते इधर ऐसा मस्त दिया बत्ती हो गया. तर आज जप नाही केला, कारण की नाही का आज उशीर झालेला. मग लगेच गेले किचनमध्ये.
आणि इकडं बघा, तेल गरम करायला ठेवलं, त्यात जिरे मोहरी टाकले. तुम्हाला मी आज दाखवते की बटाट्याचं सारण कसं बनवायचं पराठ्यासाठी, तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर असं करून बघा नक्की. माझ्याकडे धनिया पावडर संपला म्हणून मी छोटा पाचवाला घेऊन आलेली. तर बघू शकता, तर इकडे मिरची, लसण, अद्रक आणि कोथिंबीरची अशी पेस्ट बनवून घेतली. तर तुम्ही असं एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतं माहिती का बटाटा पराठा. तर बघा, इकडे मस्त असं आपले लाल जिरे मोहरी झालेले आहेत आणि याच्यामध्ये आपण टाकूया हे आपण वाटण केलं ना ते लसण मिरची आणि असं मस्त परतून घ्यायचं. लसण मिरची, लसण मिरची असं <laughs> लसण मिरची, कोथिंबीर, अद्रक, जिरे आहेत त्यात बरं का. मग ह्याच्यामध्ये टाकायचं धनिया पावडर आणि लाल मिरची पावडर आणि हळद, मीठ एवढंच टाकायचं, जास्त मसाले नाही टाकायचे. मग इकडं जास्त नाही टाकले, फक्त थोडंच लाल मिरची टाकलं. आपली हिरवी मिरची आहे ना त्यात. असे टेस्टी झाले होते ना, तुम्हाला क्या बताऊ, बहुत अच्छा पराठा बना था. असं करून बघा, नक्की बघा एकदा आणि तुम्हाला असं भारी लागल ना, तुम्ही काहीच बोलताल. कांदा बिंदा नाही टाकायचा, असं करून बघा एकदा, खूप छान लागन. मग मी असं हे माझी रेसिपी आहे, मी कुठं बघितलं नाही, काय नाही, मी माझ्या स्वतःनी केली बरं का. तर मी पहिलं कांदा वगैरह डाल डाल के बनाती थी, प्याज मिर्ची ऐसे काट के डालती थी, मगर वो इतना टेस्टी नहीं लगता था. फिर मैंने ये ट्राई किया तो बहुत अच्छा लग रहा. तो फिर इधर मेरा हो गया मसाला. देख, बघू शकता, तेल पण सुटले त्याला. तेल सुटूसपर्यंत मग आपण ह्याच्यामध्ये टाकायचं बटाटा. तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचं आणि बघा, असं मस्त फायनली आपला आलू भाजी बनून झाली, सारण. तर खूप छान लागतं माहिती आहे का. असं नक्की करून बघा एकदा आणि मला कमेंटमध्ये सांगा बनवलं तर. खूप छान लागतं, म्हणजे खूप छान लागतं. आणि पीठ मळताना थोडासा ओवा टाकायचं. बघू शकता कसं भारी झाले पिठामध्ये, म्हणजे आपलं पोट वगैरे नाही होत खराब. तर बघा, असं मस्त सारंग झालेलं आणि मग मी लगेच नाही का सारंग झालं आणि माझ्या मुलीला भूक लागलेली. आणि हे वालं तूप मी आता नवीन मागवले, तर एवढं टेस्टी आहे, तुम्हाला सांगते, पिवळं पिवळं आणि एवढं भारी शिरा तर एवढं नंबर होतो माहिती आहे का. 1 किलोचा डब्बा मागवला आहे मी आत्ता. तर एक आमच्या लाईनला ताई राहतात, त्यांनी आणून दिलं, तर खूप छान आहे बरं का. तेवढं छान आहे त्याच्यामध्ये नाही का, किती पण खाऊ शकतो असं तूप आहे. मग मी लगेच पराठे करायला घेतले. मैंने इतना अच्छा, पहिले माझे दोन तीन तुटतात, मी तुम्हाला दाखवते पुढं. मग असे मस्त असे पराठे बनवत होते आणि मुलांचं माझ्या बडबड चालू होतं, मम्मी हे ते. त्यांच्याशी गप्पा मारते मारते मेरा इधर काम चल रहा था. गरम था इसलिए फूट रहा था स्टार्टिंग में, बाद में नहीं फूटा.
तो देख सकते इधर मैंने ऐसा गोला बनाया. मेरे को इतना अच्छा गोला बनाने नहीं आता. फिर इधर मेरी लड़की आई थी, तो वो बोल रही, तो मैं तिला बोलले मैं वीडियो बना रही हूँ. फिर वो चली गई भागते, नहा के आई थी वो, छोटी वाली है, छोटी तो है. तो चलो देख सकते इधर. फिर मैंने पहला वाला बनाया तो टूटा ही है, टूटता ही है मेरा, क्या पता. तर चांगलंच नाही दाखवत मी, थोडं हे पण दाखवते. बघा, दुसरा पण तुटला, नंतर नाही तुटले, दोनच तुटलेले. आणि खायला तर एकच नंबर लागत होते प्युअर तुपामध्ये. आणि माझ्या मुलीला खायचं होतं ताकासोबत, मग इकडं अमूल का ताक मंगाया मैंने. देख सकते इतना असं मस्त लाल लाल भाजायचं तुपामध्ये, छान लागतात माहिती आहे का. आणि नंतरचे बघा कसले भारी झाले होते. स्टार्टिंगचे एक दोन तुटतात आणि लास्टच्या तव्यावर मी नाही का असं करम करम व्हायला ठेवला, तर हा तर खूपच भारी लागत होता. इतना अच्छा नाश्ता था ना, OMG. आज मैंने इतना मन भर के खाया, दो पराठा खाए बड़ा बड़ा, देख सकते और वजन का चिंता मत करो, खाऊन पिऊन डाएट करायचं बरं का. तर मग मी असे मस्त दोन पराठे खाल्ले, कसले भारी लागत होते ना, बापरे. तर मी असा मस्त मस्त नाश्ता केला तर जाड व्हायचा प्रश्नच होऊ द्या. चला बाय.